और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर येथील मध्यवर्ती रुग्णालयात प्रशासनाच्या सतर्कतेला यश मिळालंय. रुग्णालय परिसरात गुटखा, तंबाखू आणि दारू यासारख्या मादक पदार्थांवर बंदी घालण्यात आली असून तरीही अनेक लोक हे पदार्थ आत नेण्याचा प्रयत्न करत होते. मात्र रुग्णालय प्रशासनाच्या दक्षतेमुळे अशा अनेकांना रंगेहात पकडण्यात आलाय. काही जण तोंडात गुटखा लपवून आत जाण्याचा प्रयत्न करत होते, तर काहींनी दारूच्या बाटल्या औषधांच्या पाकिटात लपवून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र सुरक्षा रक्षकांनी तपासणी दरम्यान त्यांचा पर्दाफाश केलाय. रुग्णालय प्रशासनाने सांगितलं की हा निर्णय रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांच्या सुरक्षेसाठी घेण्यात आलाय. आरोग्याचं मंदिर मानल्या जाणाऱ्या रुग्णालयात अशा नशेच्या वस्तूंना स्थान नाही असं प्रशासनाने स्पष्ट केलंय. रुग्णालयात गुटखा, तंबाखू किंवा दारू आणताना आढळल्यास कडक कारवाई केली जाईल असंही प्रशासनानं यावेळी सांगितलंय. या पावलामुळे रुग्णांना सुरक्षित वातावरण मिळण्यास मदत होईल, तसेच नशाविरोधी जनजागृतीचाही संदेश समाजात पोहोचेल. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.